VIS चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे नाही तर संपूर्ण विश्वाचे महामानव आहेत, विश्वरत्न आहेत, यांच्याविषयी अनुद्गार काढले. फक्त देशातली किंवा एका जाती धर्माचे लोक नाही तर संपूर्ण विश्वातली लोक या विषयावर नाराज आहेत. त्यांचा निषेध सर्व थरामध्ये होतोय. त्यांनी वक्तव्य केलं, जर आंबेडकरांपेक्षा देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग गाठायला मिळेल. Amit Shah म्हणतात त्याप्रमाणे आम्ही देवाची पूजा रोज करतो, तुम्ही आम्ही सर्वजण करतो, पण त्याच्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा आम्ही पूजा करतो. देशाला ज्यांनी राज्यघटना दिली त्या राज्यघटनेच्या जीवावर Amit Shah गृहमंत्री आहेत. सत्तेचा मास त्यांच्यामध्ये आलाय. जो देशामध्ये तडीपार झाला होता गुजरात राज्यामध्ये, त्यांना सुद्धा या राज्यघटनेने गृहमंत्री केलेले हक्क मिळवून दिलाय. पीडित लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम या डॉक्टर महामानव बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनीच केलं. त्यांचं प्रत्येकाने पाय धुवून पाणी कमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वराज्य दिलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राज्यघटना दिली, जगायचं कसं ते शिकवलं. चिखलात गोवामध्ये खेळणाऱ्या लोकांना त्यांनी राज्यघटनेमुळे न्याय मिळवून दिला. हा एवढ्या महामानवाची पूजा अनेक धर्माचे अनुयायी लोक त्यांना देवाऱ्यामध्ये पूजतात आणि त्यांना पुणे शहर असेल, महाराष्ट्र असेल, देश असेल, देशाच्या पातळीवर राहणारी लोक एक स्वर्ग सुखच अनुभवतायत. मग Amit Shah हे सुख अनुभवत नाहीये का? संसदेमध्ये ज्या हक्काने तुम्ही जाताय तो हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मिळवून दिलाय, हे तुम्ही विसरलात का? स्वर्गाहून सुंदर जे तुम्ही संसद म्हणता आणि दुसरीकडे देवाची पूजा केली तर स्वर्गात जाल असं म्हणता, मग त्या स्वर्गाचं सुख जे संसदेमध्ये भोगताय, उपभोगताय ते कोणामुळे? हा स्वतःला नाही, त्या पंतप्रधानांना विचारा. ज्यांचं मंदिर जेव्हा या पुण्यामध्ये बांधलं गेलं होतं पंतप्रधानांचं, तेव्हा तुम्हाला देव आठवले नाहीत का? का देवाहूनही मोठे पंतप्रधान त्यावेळी झाले होते? मग गृहमंत्री तुम्ही त्यावेळी होतात, त्यावेळी तुमचं वक्तव्य कुठे गेलं होतं? जे खरे देव आहेत, जे महामानव आहेत, ज्यांनी जगायला शिकवलं, वागायला शिकवलं, हक्क मिळवून दिला, अधिकार मिळवून दिला, अशा महामानवाला तुम्ही असं बोलूच कसं शकता? तुम्ही या चौकात येऊन बोलून दाखवा, हिंमत करून या ठिकाणी सभा घेऊन दाखवा आणि त्या सभेमध्ये असं वक्तव्य तुम्ही Amit Shahji या ठिकाणी घेऊन दाखवा. हा चौक आंबेडकर अनुयायांचा, आमचा, तुमचा, सगळ्यांचा हा चौक आहे. मग तेव्हा तुम्हाला कळेल की आंबेडकर त्यांचे अनुयायी डॉक्टरांना ती पदवी कोणामुळे मिळाली? त्यांच्या अक्कल हुशारीमुळे मिळाली. अक्कल हुशारीचे तुम्ही सत्तेच्या पापुद्रे जे भोगताय त्या डॉक्टर महामानवामुळे. त्यांच्याविषयी अनुवाद करताना तुम्हाला लाज नाही वाटली का? हे वक्तव्य या पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान देतो, या चौकात या. ज्या तुमच्या देवाची आम्ही इथं पूजा घातली होती महागाईची आणि तुमच्या पंतप्रधानाची, त्यावेळी तुमची अक्कल हुशारी कुठे गेली होती? याच चौकात तुम्हाला आव्हान करतो, सभा घ्या आणि हे वाक्य या ठिकाणी बोलून दाखवा. संसदेमध्ये संरक्षणाच्या ह्याच्यामध्ये बोलून दाखवता का? तोही हक्क तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळवून दिलाय.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.